तर चालू झाले. अर्जुन बाराहाटे, मी इसापूर येथील कायमचा रहिवासी आहे. मागील तीन चार वर्षापासून मी सतत ग्रामपंचायतला गटविकास अधिकारी यांना ग्रामपंचायतचे कामं करण्यासाठी पत्रव्यवहार केला. तसेच माझे वडील आज रोजी साठ वर्ष वय आहे, त्याच्यासाठी सुद्धा रमाई आवास योजनेचं घरकुल मिळण्यासाठी वारंवार जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पलक प्रकल्प अधिकारी तसेच बी डी ओ ग्रामपंचायत यांना सतत वारंवार रमाईसाठी घरकुल मिळण्यासाठी अर्ज केले होते. परंतु आज चार वर्षापासून आम्हाला रमाई आवास योजनेचा माझ्या वडिलाला आजपर्यंत लाभ दिला गेला नाही, जाणीवपूर्वक द्वेषापोटी. तसेच मागील तीन महिने अगोदर जे वाडी पाईपलाईनचं पंधरावा वित्त आयोगातून काम करण्यात आलं, पाईपलाईन चांगलीच होती, परंतु ती फुटलेली आहे म्हणून असं दाखवून त्यानं पैसे काढण्याच्या उद्देशानं जाणीवपूर्वक ती पाईप रोड फोडून टाकला आणि रोड फोडून माझ्या घराशेजारी नाली पूर्णतः बुजवून टाकली. मागील तीन महिन्यापासून ती नाली समज संपूर्णतः बुजलेली होती. त्या पाण्याचा मा माझ्या घरातच नळाच्या गड्ड्यामध्ये शौचालय पडण्याच्या अवस्थेत आले होतं. त्याच्यामुळं आम्ही गटविकास अधिकारी यांना आमरण उपोषणाचं पत्र आम्ही मी एक एक चार दोन हजार पंचवीसला दिलं होतं रीतसर, तरीसुद्धा त्यांनी योग्य ती कार्यवाही केली नाही. म्हणून का तरी काल चौदा एप्रिल दिनांक ज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असताना त्यांनी जाणीवपूर्वक त्याच दिवशी पत्र टा छा टाईप करून माझ्या हाती देऊ लागले, परंतु तो पत्र मी स्वीकारले नाही, कारण की शासकीय सुट्टी असल्याकारणे पत्र मी स्वीक स्वीकारलं नाही ते. म्हणून त्याच्या याच्या सर्व ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराला व आमच्या मागण्या पूर्ण न करण्याला त्याला जाच्याला कंटाळून आमरण उपोषणाचा मी आज पंधरा तारखेपासून.